किट्टी आडगाव या ठिकाणी पंकजाताई मुंडे येणार आहेत. तुम्ही हे बघू शकता की कशा प्रकारे एक मॉब निर्माण झालेला आहे. नाही नाही, हां, जितके लाईव्ह बघत असताना तर तुम्ही सर्वांनी हे व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. सर्वांनी व्हिडिओ शेअर करा आणि या ठिकाणचा आवाज सर्व येत आहेत का व्यवस्थित हे देखील कमेंटमध्ये सांगा. आवाज व्यवस्थित येत आहे का? मॉब जास्ती असल्यामुळे थोडं बाहेरचा आवाज जास्ती येत आहे. या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते बरेच आलेले आहेत. पंकजाताई मुंडे देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची गाडी ताब्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता की किती आडगाव या ठिकाणी एक हे तुम्ही बघू शकता की पंकजाताई मुंडे आल्यानंतर नागरिकामध्ये कसं एक हे निर्माण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की जे मराठा आरक्षणासंदर्भात जे हे करत आहेत, संपूर्ण गाडी त्यांची अडवलेली आहे. जे मराठा समाजाचे आपले नागरिक आहेत त्यांनी किट्टी आडगाव या ठिकाणी आहे. हे तुम्ही हे बघू शकता की मोहनदादा जगताप ह्या ठिकाणी असे आहेत. त्यांची गाडी पुढे येऊ देत नाहीत. संपूर्ण कार्यकर्ते ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता की त्यांची पंकजाताईला आतमध्ये येऊ देत नाहीत. सर्वांनी व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ शेअर करा सर्वांनी. पंकजाताई यांना आतमध्ये येऊ दिला जात नाही. आणि हे तुम्ही बघू शकता की पंकजाताईला, हे पंकजाताई आतमध्ये आहेत, हे पंकजाताई गाडीमध्ये आहेत. हे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मॉब आहे आतमध्ये. हे तुम्ही हे बघू शकता की कशा प्रकारे नारेबाजी सुरू आहे, एक मराठा लाख मराठा या पद्धतीने. जे पोलीसचे कर्मचारी आहे माजलगाव ग्रामीण पोलीसचे, यांनी एक तारेवरचा एक कसरत करावी लागत आहे पंकजाताईला घेऊन जाण्यासाठी.
अय दादा, रामदादा, अय रामदादा.
हे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे सर्व रस्ता अडवलेला होता आणि
तुमचं काय म्हणणं असेल ते पहिला शांततेत तुम्ही मांडावं. तुमचं काय म्हणणं असेल निवेदन द्या तुम्ही, त्याची मान्य करावी.
आता
कोणी या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न करू नका. सर्व मराठा बांधवांना नम्रतेची विनंती आहे. सर्व मराठा बांधवांना नम्रतेची विनंती आहे, कोणी या ठिकाणी गोंधळ घालू नका. तुमचं काय म्हणणं आहे शांततेच्या माध्यमातून.
गाव गाव किट्टी आडगाव, माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव हे गाव आहे. माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव हे गाव आहे. हे तुम्ही बघू शकता की पंकजाताई या ठिकाणी आलेले आहेत, स्टेजवर विराजमान झालेले आहेत आणि मराठा बांधव तुम्ही हे बघू शकता कशा प्रकारे.
आज किट्टी आडगाव येथे आज किट्टी आडगाव येथे मी लोकशाहीने दिलेल्या अधिकारानुसार मी निवडणूक लढत आहे आणि मला मतदान मागण्याचा अधिकार महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि जर मला मतदान मागायचा अधिकार आहे तर मला इथे येऊन माझ्या कार्यकर्त्यांना आणि लोकांना भेटायचा अधिकार देखील आहे. कारण मतदान मागणाऱ्यांना आणि निवडून येणाऱ्यांनाच आपण मागण्या करत आहात आणि त्यांना अडवायचा प्रयत्न करत आहात. लोकशाहीच्या विरोधात जाणाऱ्यांना छत्रपती शिवराय कधीच माफ करणार नाही. मी आपल्या सर्वांना विनंती करते, ज्याच्या मनगटात ताकद आहे, ज्याच्याकडे कष्ट करण्याची शक्ती आहे, ज्याला स्वाभिमान आहे, त्यांनी या दिवशी 13 मेला तुमच्या लेकीला मोठ्या मताधिक्याने विजय करा. असे अनेक गाव आहेत तिथे मग फार समोरच्या उमेदवारांना.
सुद्धा घोषणांचा सामोरा करावा लागेल. त्यामुळे अशा प्रकारचे कारस्थानं करून सन्माननीय जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा कोणीतरी गैरवापर करते, हे दुर्दैव आहे. मला असं वाटतं की नक्कीच याच्यामुळे मराठा आरक्षणाच्या लोकांची अडचण निर्माण होईल. त्यामुळे अरे करू द्या त्यांना म्हणून चला, हा तू टायमर बंद कर तुझा. चाचा सलाम. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की हे लोकशाहीचं राज्य आहे आपल्या देशात. या देशामध्ये खूप लोक आहेत ज्यांना दोन वेळ खायला मिळत नाही, खूप लोक आहेत ज्यांना अन्न वस्त्र निवाराही मिळत नाही आणि अशा लोकांसाठी करणं हे प्रथम कर्तव्य आहे. त्याच्यामुळे काय करायचं मग, काय करायचं?
ओ कॅमेरा खाली कर. एक मिनिट.
मी सर्व बांधवांना विनंती करतो की पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो, पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो, पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो. अमर है, अमर है, अमर है, अमर है, अमर है, अमर है. पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो.
आता मला एकच सांगायचंय की या राज्यात जे चाललंय त्याच्यामध्ये माझा दोष काय? माझा दोष नाही. मी यामध्ये काय केलंय का? मी कोणत्या मराठा आरक्षणाला विरोध केलाय का? मी कुणाला अंगावर कुणाच्या घातलंय का? मी मागासलेल्या समाजात जन्म घेतला, हा माझा दोष आहे.
काही माझी शक्ती आहे, ही माझी शक्ती आहे. तुम्ही जर असं मागासलेल्या समाजातल्या लोकांना जर असं वागवणार असाल तर छत्रपती शिवरायांचे मान शर्मेने खाली झाल्याशिवाय राहणार हे राहणार नाही. त्यामुळे आज तुम्ही सर्वजण बिलकुल या गोष्टींना याचा फार मोठे पडसाद राज्यभर उमटतील, नुसत्या राज्यात नाही जिल्ह्यातही उमटतील आणि ते रोखायचे आपल्याला. आपल्याला संविधानाने काम करायचे आहे, जे आपल्याला महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे त्या संविधानाने काम करायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांचा आदर करायचा आपल्याला शिकवलंय. हे कोणत्या विचारांनी चालतात मला माहित नाही, यांचं कोण त्यांना संस्कार घडवतं. आपण सर्वजण एकच करा, आपण सर्वजण एकच जण करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय भवानी, जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. हे सर्व मिळून या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस बनलेला आहे. एक माणूस म्हणजे महाराष्ट्रातला सध्या प्रत्येक माणूस नाही. धन्यवाद. ज्यांच्यामध्ये स्वाभिमान आहे, ज्यांच्यामध्ये अभिमान आहे, ज्यांच्यामध्ये लढण्याची शक्ती आहे, ज्यांच्यामध्ये न्याय करण्याची शक्ती आहे, अशा लोकांना माझं आव्हान आहे की एक महिला तुमच्याकडे नम्रपणे विनंती करायला आली, जो लोकशाहीने तिला दिलेला अधिकार आहे, मतदान मागायचा तिचा अधिकार आहे, तो मागायला आलेले आहे. हे काय चाललेलं आहे हे तुम्ही सर्वजण डोळे उघडून पहा आणि याच्यावर निर्णय घ्या. आज जात्यातले उद्या, आज सुपातले उद्या जात्यात जातील. ही परिस्थिती बिघडवू नका. माझ्या जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माचं सौहार्द बिघडवू नका. हात जोडून विनंती करते, त्या सगळ्या मायमाऊल्यांना विनंती करते, तुमच्या लेकरांची मी काळजी घेईन. तो कोणत्याही जातीत जन्मला असेल त्याला खर्चाला धक्का देखील लावू देणार नाही. कोणावर खोट्या केसेस झाल्या असतील तर पंकजा मुंडे त्याच्यासाठी आमरण उपोषण करेल. परंतु कुणाचा सन्मान तुम्ही दुखावला नाही पाहिजे, कुणाचा सन्मान तुम्ही दुखावला नाही पाहिजे, हे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही, हे मी सांगते.
मांडायचा मला इथं शेतकऱ्यासाठी बोलू शकतोय ना? एक मिनिट माहिती.
शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्यासाठी तुम्ही आमच्यासाठी, आम्ही तुमच्यासाठी हात करतो. जे समजा आपलं शासन विहिरी घरकुल देत आहे, त्याच्यासाठी हे अधिकारी कुठेही लाच खातात. एक मास्टर आले द्या 5,000, दोन मास्टर आले दे 5,000. आणि सगळ्यात अडचण जी वाळू आहे का 2,000 रुपये ब्रासनी भेटलेली, ती 5,000 भेटायला लागली. शेतकऱ्याचा प्रश्न आहे ताई, आम्ही तुमच्या सोबत आहे, आम्ही तुमच्या सोबत आहे, पण शेतकऱ्याच्या अडचणी कुठेही अधिकारी लाच खातात.
तो अधिकारी लाच खाईल आणून द्या.
त्यांना तुम्ही
त्या अधिकाऱ्याला मी अटक नाही केली तर पंकजा मुंडे तुम्हाला कधी तुम्हाला विमा मिळाला की नाही? मी मंत्री असताना मिळाला की नाही? तुम्हाला विकास मिळाला की नाही? कधी नातीभेद केला? कधी धर्मभेद केला? जे अधिकारी लाच खाईल त्याला दंड.
मधुरकर सर, हे या ठिकाणी डायरेक्ट तिथेच घ्यावं लागेल तुम्हाला, नाही का?
एवढ्या गोंधळात कशाला भेट?
पॉझिटिव्ह द्या, पण काय हे चांगलं नाही.
मुधोळकर.
हे काय समाजाचंही नुकसान आहे हो, हे लक्षात घ्या.
नाही मुधोळकर.
हे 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 वातावरण समाजासाठी सुद्धा घातक. म्हणजे चिल्लर माणसांना देऊन उमेदवार पुढे हे करून म्हणजे हे
मराठा तरुण पंकजा मुंडे आमने सामने झाले, त्यांनी घोषणाबाजी केली मराठा तरुणांनी, एक मराठा लाख मराठाच्या घोषणा. हा, ते भाषण चालू होतं. भाषणाला मग पंकजा ताईने ते टाकले मॅडम ग्रुप बघा हो, तुम्हाला टाकतो पर्सनल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव या ठिकाणी पंकजाताई आले होत्या. आपल्या प्रचारा संदर्भात त्या ठिकाणी ते किट्टी आडगाव या ठिकाणी आले होते. तुम्ही हे बघू शकता कशा प्रकारे मॉब एक झाला होता आणि बरेच काही मराठा समाजाचे जे लोक होते त्यांनी घोषणाबाजी चालू केली होती ते आल्यानंतर.
वाघाचं काम वागड्याने केलं.